नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आणि व्हिडिओला सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारताचे नवे कृषी मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अर्जुन मुंडा यांची भारताचे नवे कृषी मंत्री म्हणून नियुक्ती झाली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, सशस्त्र सेना न्यायाधिकरणचे अध्यक्ष म्हणून कोणाची पुन्हा एकदा निवड करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजेंद्र मेनन यांची सशस्त्र सेना न्यायाधिकरणचे अध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, ऑल इंडिया रेडिओची स्थापना केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन एकोणीसशे पस्तीस या वर्षी ऑल इंडिया रेडिओची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कुंडूज शहर कोणत्या देशात वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अफगाणिस्तान या देशामध्ये कुंडूज शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी ग्रामसभा व ग्रामपंचायतीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सरपंच हा ग्रामसभा व ग्रामपंचायतीचे अध्यक्षस्थान भूषवितो. प्रश्न क्रमांक सहावा, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन दोन हजार आठ ते इसवी सन दोन हजार नऊ या वर्षी पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम सुरू करण्यात आला. प्रश्न क्रमांक सातवा, केंद्र सरकारच्या अहवालानुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक कारागृहाची संख्या आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान या राज्यामध्ये केंद्र सरकारच्या अहवालानुसार देशात कारागृहाची संख्या सर्वाधिक आहे.
प्रश्न क्रमांक आठवा, यशवंतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रत्नागिरी या तालुक्यामध्ये यशवंतगड किल्ला आहे. प्रश्न क्रमांक नववा, कामावर सुरक्षितता आणि आरोग्यासाठी जागतिक दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठ्ठावीस एप्रिल या दिवशी कामावर सुरक्षितता आणि आरोग्यासाठी जागतिक दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दहावा, जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधित घटना कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे करार ही घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी कोणी स्वामी विवेकानंद यांना आधुनिक राष्ट्रीय आंदोलनाचे आध्यात्मिक पिता असे म्हटले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सुभाषचंद्र बोस यांनी स्वामी विवेकानंद यांना आधुनिक राष्ट्रीय आंदोलनाचे आध्यात्मिक पिता असे म्हटले होते. प्रश्न क्रमांक तेरावा, औदुंबर हे देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सांगली या जिल्ह्यामध्ये औदुंबर हे देवस्थान आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, वेद व पुराणात कोणत्या जिल्ह्याचा उल्लेख अस्माकसा केला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बीड या जिल्ह्याचा उल्लेख वेद व पुराणात अस्माकसा केला आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, कोणत्या देशाने दोन हजार चोवीस नंतर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक सोडण्याची घोषणा केली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रशिया या देशाने दोन हजार चोवीस नंतर आंतरराष्ट्रीय अंतराळ सोडण्याची घोषणा केली आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, रॅमन मॅगसेसे पुरस्काराची सुरुवात कोणत्या साली झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन एकोणीसशे सत्तावन्न या वर्षी रॅमन मॅगसेसे पुरस्काराची सुरुवात झाली.
प्रश्न क्रमांक सतरावा, विनोबा भावे यांना कोणत्या वर्षी रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी विनोबा भावे यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता. प्रश्न क्रमांक अठरावा, शिखांचा मुख्य सण कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर बैसाखी हा शिखांचा मुख्य सण आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, राष्ट्रीय औष्णिक ऊर्जा महामंडळ स्थापन कोणत्या वर्षी करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर इसवी सन एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी राष्ट्रीय औष्णिक ऊर्जा महामंडळ स्थापन करण्यात आले. प्रश्न क्रमांक वीसवा, वाहतुकीचा सर्वात स्वस्त प्रकार कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर जल वाहतूक हा वाहतुकीचा सर्वात स्वस्त प्रकार आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर गांधीनगर या न्यायालयाने आसाराम बापू यांना शिक्षा सुनावली होती. प्रश्न क्रमांक बावीसवा, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर इसवी सन अठराशे एकसष्ट या वर्षी मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय स्थापन झाले. प्रश्न क्रमांक तेवीसवा, नारी शक्ती वंदन विधेयक दोन हजार तेवीस यास राष्ट्रपतींनी कधी मंजुरी दिली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस या दिवशी नारी शक्ती वंदन विधेयक दोन हजार तेवीस यास राष्ट्रपतींनी मंजुरी दिली. प्रश्न क्रमांक चोवीसवा, आंध्र प्रदेशच्या राजधानीचे नाव सांगा. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर विशाखापट्टणम हे आंध्र प्रदेशच्या राजधानीचे नाव आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, सरपंच पद गेले तरी पोटनिवडणूक लढवता येते असा महत्त्वपूर्ण निर्णय कोणत्या खंडपीठाने दिला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर नागपूर या खंडपीठाने सरपंच पद गेले तरी पोटनिवडणूक लढवता येते असा महत्त्वपूर्ण निर्णय दिला.
प्रश्न क्रमांक सव्वीसवा, न्यायाधीश सुभाषिस तलपत्रा यांची खालीलपैकी कोठे नियुक्ती झाली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ओडिसा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायाधीश सुभाषिस तलपत्रा यांची नियुक्ती झाली. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, भुजंग काय आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ड्रोनचे नाव आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन दोन हजार आठ या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्काराची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, दोन हजार तेवीसचे आदिवासी साहित्य संमेलन कोठे पार पडले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे येथे दोन हजार तेवीसचे आदिवासी साहित्य संमेलन पार पडले. प्रश्न क्रमांक तीसवा, आरोग्य हक्क कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान हे राज्य आरोग्य हक्क कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.